हे नको तोडू, नको तोडू. हॅलो मित्रांनो, तर आता आम्ही चाललेला आहोत रानात बाजरी बघायला संध्याकाळी. काय म्हणतात संध्याकाळी? तर मित्रांनो संध्याकाळी झालेला आहे. आता आम्ही चाललेलो आहोत बाजरी बघायला.
असं गावात काढायचं असं
आमच्या बाजरी उगून आलेला आहे की नाही ते बघायला चाललेलं आहे आम्ही.
हे असं गावात काढायचं.
आणि इकडं आहो काय करतात ते काय माहिती. कडवा लावले, कडवामध्ये आहे गवत, ते काढतात.
आहो पडलेत पेरमात.
कुणाचं पेरमत?
हा आहो पडलेत पेरमात
कुणाचं पेरमत या प्रेमत?
प्रेमात तुमच्या
कुणाचं? हे इकडं आहेत की.
तुमच्या हा
होय, बरं झालं वाचलं मग, नाही तर डोक्यात डगरच घालली असती.
दगड होय.
हा दगड दगड, हा डोक्यात डगरू ढा काय डगरू या
आमच्या शिरसुफळ गावचे आहे ना असे लोक असे माकडावानी उड्या मारतात, त्यामुळे आमच्या गावाला माकडाचे गाव म्हणून पण म्हणतात, माहिती का तुम्हाला?
अच्छा जी.
आता आमच्या गावचे पण तुम्ही झाला म्हणजे तुम्ही पण माकडाचे.
<laughs> फिर तो मैं आपके सर पे पत्थर ही फेंक दूंगी. आपका सर और मेरा पत्थर, दगड दगडू असं म्हणता ना. तर मित्रांनो आता चाललेला आहे आम्ही बाजरी बघायला. आमच्या बाजरी पेरलेला आहे, भरपूर दिवस झालाय. तर बघायची आम्हाला आमच्या बाजरी आलेला आहे की नाही. तर चला जाऊया आपण बाजरी बघायला. असंच कंटिन्यू ब्लॉग में बनून राहा. चला जाऊया रानात. आणि मित्रांनो हा आहे आमचे चाचाजीचे टोमॅटो, टमाटर लावलेला आहे, बघत असेल.
ज्यादा पगई आहे
टोमॅटोचा आता रेट नाही ना. आणि इकडे पण लावलेला आहे आमचे चाचाजी टमाटा, पण अजूनही वाढलेला नाहीये.
नाही, ही बटाटा आहे.
नाही हा मित्रांनो किती खोटं बोलतात.
हा बटाटा आहे.
हा टमाटा आहे आणि ही पण आहे. आणि बघत असाल भरपूर लावलेला आहे आमचे चाचाजी टमाटा.
आणि हा आमच्या
आमच्या शिवांना चोवीस आहे माहिती सगळ्यांना. चला मित्रांनो आता आम्ही पोहोचणार आहोत रानात. आणि आहो दातूल घेतलेला आहे कशासाठी, पाणी लावायसाठी रानात. दारेवरती चाललेला आहे. आणि बाजरी पण असंच आम्ही बघून येणार आहे. ओ लई स्पीड चाललंय बघा ना मित्रांनो, लय पळतात.
बोलवले मला बोलवले,
आ कुणी लय मारी ना.
मी नाही सांगणार.
हम्म जास्त बोलायचं नाही,
देवाने बोलवले मला भंडाऱ्याला, त्यासाठी मी चाललोय पाटापाटा.
नीट बोलायचं ना मग. बोलवले बोलवले मला मित्रांनो, काही पण म्हणतात आहो. आणि मला असं आहे ना राग देतात, म्हणजे राग येतोय मला ना, असं वाटतंय ना की ह्यांचे डोकंच फोडून देऊ.
आणि वारं लय आहे मित्रांनो, काय सांगाल, लय जोरात वारं चाललेलं आहे, हवा. आणि आता आम्ही चाललेलो आहोत आणि असंच कंटिन्यू ब्लॉग मध्ये बनवून राहा. आज आम्ही जाणार आहोत बाळू मामाचं दर्शन घ्यायला. आमच्या गावात आहे भंडारा. तर मित्रांनो बघत असाल तुम्ही सर्वजण इथं आहो पाणी लावायसाठी.
हा आहे आमच्या गणूभाऊचा ऊस,
धनुबाई नाही,
गणूभाऊचा ऊस, गणूभाऊ.
हा
ते माझ्या शब्दाचा उच्चार थोडा आगळा वेगळा होतो पण चांगला होतो.
हम्म
हा आमच्या गणूभाऊचा ऊस.
मस्त आलेला आहे की नाही मित्रांनो नक्की सांगा. आम्ही ऊस बांधून घेतलेला आहे आणि ड्रीप वरती पाणी सोडते आम्ही दररोज. दररोज नाही आता सध्या काय म्हणलं, सध्या आता ड्रीप नाही.
ट्रिपवर नाही आता, ट्रिप नाही सध्या हातरलेलं, ट्रिप नाही हातरलेलं सध्या.
हा सध्या आता आम्ही ड्रीप नाही हातरलेला आहे, कारण की आम्ही ऊस बांधून घेतलेला आहे. बघत असाल तुम्ही ऊस बांधून झालेला आहे. आता आम्हाला ड्रीप खाली घ्यायची आहे. आम्ही वरती घेतलेलं होतं ऊसवर.
चले
हा चला चला पटपट मित्रांनो, आता आम्ही जाणार आहोत बाजरी बघायला.
पाणी.
संध्याकाळ झालेला आहे, उशीर झालाय, अंधार झालाय. असंच कंटिन्यू ब्लॉग मध्ये बनवून राहा. चला जाऊया आपण.
अरे बाबा, हमको इधर से गलत आ गया रे हम.
तर हे बघा मित्रांनो, आमची बाजरी कसं आलेलं आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही भरपूर दिवस झाले आम्ही बाजरी टाकलेला आहे.
मी सांगतो मित्र काय सांगणार, मित्र म्हणणार बाजरीले दाट झाली दाट.
अहो इथं झालेलं आहे, बाकीचं चांगलं आलेलं आहे की तिकडं पुढं. मित्रांनो तिकडं बघा एक नंबर आलेला आहे बाजरी. इथंच थोडंसं दाट झालेलं आहे, बाकीचं सगळं बेस्ट आलेलं आहे. मला तर भारी वाटते असं बघून, कारण का मी दोनदा पेरलंय. होय दोनदा पेरलंय ना, एकदा पेरलेलं होते मित्रांनो, तेव्हा आमच्या बाजरी नीट नव्हती आली, पण आता बाजरी एकदम मस्त आलेला आहे. तर मित्रांनो कशी वाटली आमची बाजरी आणि नक्की कमेंट करून सांगा. भेटूया दुसरी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.